लोकसभेची निवडणूक म्हणजे टप्प्याटप्प्यामध्ये घेण्यात येते. आता ही टप्प्याटप्प्यातली निवडणूक जी आहे ती कधी कधी समीकरणं बदलणारी ठरती, कधी कधी सत्ताधारी पक्षाला चांगलं वळण देणारी ठरती, फायदेशीर ठरती, तर कधी कधी विरोधी पक्षासाठी चांगली ठरते. आता हे एकंदरीत जर समीकरण पाहिलं तर 2024च्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकांमध्ये टप्प्यात घेण्यात येणाऱ्या निवडणुका ज्या पद्धतीनं टप्पे आखले होते ते टप्पे कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या प्रचार मोहिमेसाठी चांगले आणि फायदेशीर ठरू शकतात असं एक अगोदर बोललं जात होतं. पण तेच टप्पे भारतीय जनता पक्षासाठी आता नकारात्मक ठरले आणि कुठेतरी त्यांना धक्का देणारे ठरले असं बोललं जात आहे. याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे आणि नेमकं काय बदललं गेलं या टप्प्यांच्या निवडणुकीत आणि टप्प्यांच्या निवडणुकीमुळं नेमका कोणता प्रभाव भारतीय जनता पक्षावर पडला हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यात निवडणुका झाल्या. या 5 टप्प्याचा जर आपण विचार केला म्हणजे विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण हे सगळे जे विभाग आहे, खानदेश आहे, ह्या सगळ्याचा जर आपण सविस्तर थोडासा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल अगोदर जो टप्पा झाला, अगोदरच्या टप्प्यात भारतीय जनता पक्षाचे मुद्दे वेगळे होते. पहिली गोष्ट म्हणजे मुद्दे वेगळे होते, दुसऱ्या टप्प्यात ते मुद्दे बदलले. आता ह्या जो मधला गॅप आहे या दोन्ही गॅपमध्ये विचार करून किंवा अगोदरच्या निवडणुकीत पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीत कोणती गोष्ट लोकांना अपील झाली आणि कोणती गोष्ट अपील झाली नाही यासाठी कदाचित हे टप्पे ठेवण्यात गेलेले असावे, तशी त्याची विभागणी केली असावी. पण याचा विपरीत परिणाम असा झाला की ज्या गोष्टी भारतीय जनता पक्षाने पहिल्या टप्प्यात बोलल्या किंवा जे काही आश्वासनं दिली, जे काही भाषणांमधून त्यांनी लोकांना संदेश दिला, तो संदेश, ते माध्यम, ती चर्चा दुसऱ्या टप्प्यात, तिसऱ्या टप्प्यात सातत्यानं बदलत राहिली. म्हणजे कधी एखाद्या टप्प्यात राम मंदिराचा प्रश्न असेल तर दुसऱ्या टप्प्यामध्ये मुस्लिम समाजाचा असेल, तिसऱ्या टप्प्यात आरक्षणाचा मुद्दा असेल, चौथ्या टप्प्यात वेगळा काही मुद्दा असेल म्हणजे POKचा मुद्दा असेल, पाकिस्तानचा मुद्दा असेल. आता हे सगळं जर पाहिलं तर भारतीय जनता पक्ष कुठेतरी एका ठिकाणी लक्ष केंद्रित करताना दिसली नाही. याचा परिणाम असा झाला की जो मतदार आहे आणि विरोधी पक्ष आहे ह्या दोन्हींना सांगड घालण्याची चांगली उपलब्धी या निमित्तानं निर्माण व्हायला लागली. म्हणजे जर आपण पाहिलं याचं जर एक चांगला एक मुद्दा आपल्याला इथे सांगता येऊ शकतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा महायुतीला दिला मोदींसाठी. पण आता या समीकरणात जर आपण पाचही टप्प्यांचा विचार केला तर पाचही टप्प्यांमध्ये राज ठाकरे यांनी कुठं कुठं सभा घेतल्या, महाराष्ट्रात घेतली, महाराष्ट्राचा विचार करताना मराठवाड्यात घेतली आहे का, खानदेशमध्ये घेतली आहे का, विदर्भात घेतली आहे का, हे सगळं जर आपण पाहिलं तर निश्चितच याचं प्रमाण जे आहे ते अत्यंत कमी नसल्यासारखं आहे, नाहीच आहे असं सांगण्यात येतं आहे. म्हणजेच काय, सिंधुदुर्ग असेल म्हणजे कोकणचा पट्टा आहे, मुंबईचा जो काही पट्टा आहे इथं त्यांच्या सभा झाल्या.
मुंबईत चांगल्या पद्धतीनं त्यांच्या सभा झाल्या. अमित ठाकरे नाशिकला उपस्थित होते. नाशिक, पुणे इथलं जर समीकरण पाहिलं तर इथंही मनसेचं वेगळं समीकरण होतं, पण सगळ्या टप्प्यांमध्ये मनसेचं सगळीकडे सोबत भेटली आहे का, त्यांचे सगळे मतदार जे सक्रिय करता आले का, त्यांचे कार्यकर्ते सक्रिय करता आले का, तर याचं उत्तर जर आपण शोधायला गेलो तर निश्चितच याचं नकारात्मक उत्तर येतं. शेवटच्या 2-3 टप्प्यामध्येच मनसेचा कुठेतरी थोडासा फायदा झाला असू शकतो. जर या टप्प्यांचा जर व्यवस्थित फायदा भारतीय जनता पक्षाने किंवा महायुतीने केला असता तर हे समीकरण वेगळं असतं आणि राज ठाकरेंचा जो एक ठोस मतदार आहे तो आणखी सक्रिय करता आला असता बाकीच्या महाराष्ट्रभरातही. यामध्ये तिसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात घ्यावा लागेल तो म्हणजे महाविकास आघाडीनं याचा फायदा कसा घेतला. महाविकास आघाडीनं तंतोतंत नियोजन लावून ज्या त्या टप्प्यानुसार ते त्या प्रचार सभा आयोजित केल्या आणि प्रचार सभा आयोजित करताना जिथं जिथं जो जो वक्ता चालतो, ज्या ज्या वक्त्याचं प्रभुत्व आहे, ज्याची क्रेज आहे, तिथं त्यांनी ते पेरले. आता हे जे पेरण्याचं काम आहे तिथं त्यांनी पहिल्या निवडणुकीचा अनुभव पाठीशी घेऊन दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुका किंवा दुसऱ्या टप्प्यातला अनुभव पाठीशी घेऊन तिसरा टप्पा, असं जे ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष आपली मोहीम बदलत होती त्याच त्याच पद्धतीनं महाविकास आघाडी ॲग्रेसिव्ह पाहायला मिळाली. हा ॲग्रेसिव्हपणा त्यांच्या मदतीसाठी, त्यांच्या एकंदरीत मतदानासाठी चांगला ठरला, त्यांना मदत त्याची झाली असंही बोललं जात आहे. आता हे सगळं समीकरण जर पाहिलं तर ज्या ज्या राज्यांमध्ये, याच्यामध्ये आणखी एक मुद्दा आपल्याला पाहावा लागेल तो म्हणजे जसं जसं राज्यांच्या निवडणूक पुढे जात होत्या, ज्या ज्या राज्यात प्रचारसभा झाल्या मोदींच्या, त्या त्या राज्यानुसार नरेंद्र मोदी यांनी भूमिका बदललेली दिसली आणि हीच भूमिका, बदललेली भूमिका महाविकास आघाडीने म्हणा किंवा इंडिया गठबंधनने म्हणा, ती चांगल्या पद्धतीनं प्रोजेक्ट केली. संविधान बदलण्याची जी काही गोष्ट आहे ती एक प्रचार मोहीम लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीनं या टप्प्यांमुळे पोहोचवता आली. ह्या टप्प्यांमध्ये ज्या काही चुका महायुतीकडून होत होत्या त्या चुका त्यांनी हायलाईट केल्या आणि पुढच्या टप्प्यामध्ये लोकांपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचवल्या. याचा निश्चितच फायदा महाविकास आघाडीला झाला आणि महायुतीला याचा कुठेतरी फटका बसला असंही बोललं जातंय. आपल्याला काय वाटतं, या सगळ्या टप्प्यांमुळे कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पक्ष म्हणा किंवा महायुती म्हणा यांना फटका बसला आहे का? आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.